वाहतूक शाखेनं स्वच्छ सुंदर असलेल्या चाळीसगाव शहरात आता शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पुढाकार घेतलाय. कर्कश आणि मोठा फटका आवाज करत असलेल्या बुलेट ताब्यात घेत त्यांचे सायलेन्सर जागेवरच काढून कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. दोन दिवसात सुमारे एक्केचाळीस गाड्यांचं सायलेन्सर जमा करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करत रोड रोलर चालवण्यात आले. सदरची कारवाई शहर वाहतूक पोलीस निरीक्षक एकशिंगे तसंच P S I Mirza Ramesh Chaudhari, Deshmukh major Pravin Deore, Shirsat major Bhushan Patil यांनी केली. गेल्या अनेक महिन्यांपासून चाळीसगाव वाहतूक पोलिसांनी इथल्या अस्ताव्यस्त वाहतुकीला शिस्त घातली. अनेक दंडात्मक कारवाया करत बेशिस्त वाहन चालकांचं मन परिवर्तन केलंय. मात्र एवढं करूनही कायद्याचे आणि शिस्तीचे भाग नसलेल्या लोकांना शिस्त लावण्यासाठी वाहतूक पोलिसांना परिश्रम घ्यावे लागत आहेत. शहरातील वेगवेगळ्या भागात आणि महाविद्यालय परिसरात तरुणांकडे, काही चांगल्या लोकांकडे सुद्धा बुलेट गाड्या वापरण्याची प्रमाण अधिक आहे. मात्र या कंपनीने दिलेल्या या गाड्यांमध्ये मनाप्रमाणे हवा तसा बदल करून या गाड्या मॉडिफाय करण्याचे टुकार तरुणांना रस आहे. त्यामुळे कंपनीनं कंपनीचं सायलेन्सर काढून त्या जागी फटाका सायलेन्सर टाकून ही वाहनं शहरातील प्रत्येक रस्त्यावर मोठा आवाज करत फिरत असतात. याचा त्रास लहान मुलं, वयोवृद्ध, मुली, आजारी रुग्णांना होतो. त्यामुळे वाहतूक पोलिसांनी वेळोवेळी सूचना केल्या आहेत. चाळीसगाव वाहतूक शाखेकडून नागरिकांना वाहतूक नियमांबाबत वारंवार आवाहन केलं जाते. प्रसंगी दंडात्मक कारवाई केली जाते. मात्र तरीही काही बेशिस्त टुकारांकडून नियमांची पायमल्ली केली जाते. परंतु आता नियम मोडणाऱ्यांविरुद्ध कडक मोहीम राबवली जाणार आहे. फटाका सायलेन्सर लावून कोणी फिरताना दिसला तर शहर वाहतूक पोलिसांना संपर्क करावा, अशी माहिती शहर वाहतूक पोलीस निरीक्षक एकशिंगे यांनी दिली.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब जळगाव, माननीय ॲडिशनल एस पी मॅडम चाळीसगाव, माननीय डी वाय एस पी साहेब चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, चाळीसगाव शहर वाहतूक शाखाच्या वतीने मागील काही दिवसापासून अ, बुलेटचे कर्णकर्कश आवाजाचे जे सायलेन्सर वापरत होते वाहन चालक, त्यांच्यावरती अ, कारवाई सुरू होती आणि आज रोजी आपण एक्केचाळीस बुलेट धारकावरती कारवाई केलेली आहे. त्यांच्या गाडीचे सायलेन्सर काढून घेऊन आज रोलरच्या साहाय्याने ते डिस्पोज करण्यात आलेले आहेत. आणि मी चाळीसगाव शहरवासींनाही आवाहन करतो की अशा प्रकारचे कर्णकर्कश आवाज येथील सायलेन्सर असलेले वाहनं जर आपल्या निदर्शनात आले तर चाळीसगाव शहर वाहतूक शाखेशी संपर्क करावा आणि यापुढे आपण अशाच प्रकारची कारवाई यापुढे सातत्याने सुरू ठेवणार आहोत.
तसंच शहर वाहतूक पोलिसांनी केलेल्या कारवाईची नागरिकांमध्ये चांगली चर्चा रंगली. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.